क्रिकेट के लिए, सीजन बॉल के लिए, टेनिस बॉल के लिए भी बहुत ही अच्छा ग्राउंड है. बहुत ही हाई स्कोरिंग मैच हुआ पहला, बहुत ही अच्छा मैच चल रहा है. मैं चाहता हूँ कि बाकी जितने भी हमारे दर्शक हैं वो लोग भारी संख्या में यहाँ पे आएँ और के डी गावित का मैदान का लाभ उठाएं.
संघ आता खेळत आहे.
नमस्कार. दिनांक 1/जून/2024 रोजी महावितरण कंपनी नंदुरबार मंडळ कार्यालय अंतर्गत वर्धापन दिवस 6 जून रोजी साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्ताने के डी गावित हायस्कूल येथे महावितरण कंपनीचे एकूण 12 क्रिकेट संघाने सहभाग नोंदविलेला आहे. सदर क्रिकेट सामन्याचे उद्घाटन श्री योगेश्वर जगन पाडवी, मॅनेजर HR नंदुरबार मंडळ यांच्या हस्ते करण्यात येऊन नंदुरबार ग्रामीण उपविभाग 1 विरुद्ध नंदुरबार शहर उपविभाग ए या दरम्यान खेळवण्यात आले होते. त्यात नंदुरबार शहर उपविभाग ए संघाने 89 धावा काढून एक गडी राखून मॅच जिंकली. त्यानंतर नवापूर बी पॉवर ट्रान्सफॉर्मर विरुद्ध नंदुरबार AB switched या दरम्यान खेळवण्यात आले. त्यात नवापूर बी पॉवर ट्रान्सफॉर्मर या संघाने 59 धावा 2.3 ओव्हरमध्ये काढून जिंकल्या. तिसरा सामना दुपारी 3:30 वाजेला खेळवण्यात झाला. शहादा विभाग विरुद्ध नवापूर एस, त्यात शहादा विभाग संघाने जिंकला व त्यानंतर शहादा उपविभाग क्रमांक 1 विरुद्ध शहादा उपविभाग क्रमांक 2 मध्ये खेळवण्यात आले. त्यात शहादा विभाग क्रमांक 2 हा संघ विजयी झाला. एकंदरीत महावितरण कंपनीचे दिनांक 6 जून 2024 रोजी शिवाजी नाट्यमंदिर येथे सकाळी 9 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत कार्यक्रमाचे जय्यत तयारी चालू असून कंपनीचे कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना कामाचे ताण कमी व्हावेत म्हणून असे उपक्रम राबविले जात असल्याचे परिपत्रकात नमूद केले आहे. त्यामुळे महावितरण कंपनीचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्सुकतेपणे सहभाग नोंदवलेला आहे. नंदुरबार मंडळाचे अधीक्षक अभियंता श्री अनिल बोरसे साहेब यांनी या वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्ताने विविध उपक्रम हाती घेऊन साजरा करावयाची सूचना दिलेली आहे.
वितरण के वर्धापन दिवस के निमित्त के अपन का मैच चालू हुआ है, जिसमें के डी गावित के ग्राउंड में हमने मैच रखा है. तो मैं धन्यवाद देना चाहूँगा राजू दादा का, संचालक के डी गावित, जिन्होंने हमको ये ग्राउंड उपलब्ध कराया. साथ में बागुल सर, जिन्होंने पूरी यहाँ पे सुविधा करके दी, और यहाँ के पिच क्यूरेटर, जिन्होंने कल से सडन बहुत ही कम टाइम पे हमको इतनी अच्छी पिच बना के दी. वास्तव में देखा जाए तो ये पिच टर्फ विकेट के लिए, सीजन बॉल के लिए, टेनिस बॉल के लिए भी बहुत ही अच्छा ग्राउंड है. बहुत ही हाई स्कोरिंग मैच हुआ पहला, बहुत ही अच्छा मैच चल रहा है. मैं चाहता हूँ कि बाकी जितने भी हमारे दर्शक हैं वो लोग भारी संख्या में यहाँ पे आएँ और के डी गावित का मैदान का लाभ उठाएं.
नमस्कार मित्र हो, आपण आज महावितरण वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम त्यानिमित्ताने के डी गावित क्रीडांगणावरती आहोत, ज्या ठिकाणी महावितरण कंपनीचे क्रीडा सामने रंगलेले आहेत. तर त्याबद्दल आपण थोडी हितगुज करूया. मुख्य समितीचे जे सचिव समन्वयक आहेत माननीय पाडवी साहेब यांच्याशी आपण हितगुज करूया. त्यासोबतच मंडळ कार्यालयाचे जे आपले संघाचे प्रमुख आहेत गावित साहेब यांच्यासोबतही आपण हितगुज करूया. त्या पहिले आपण गावित साहेबांशी हितगुज करूया. सर.
नमस्कार. आपण वर्धापन दिनानिमित्त जे 1 आणि 2 तारखेला आपण जे सेमीफायनलपर्यंत जे मॅचेस खेळणार आहे, त्याच्या आज सुरुवातीच्या आपण सकाळपासून मॅच सुरू झाल्या. त्याच्यात आज दोन सामने खेळले. त्याच्यात पहिला सामना जो होता तो नंदुरबार ग्रामीण 1 sub division versus Nandurbar urban A group. याच्यात पहिला जो बॅटिंग झाली ती नंदुरबार ग्रामीणची, त्याच्यात त्यांनी 88 रन काढले. त्यानंतर नंदुरबार अर्बन ए टीमने ते शेवटच्या एक गडी राखून 89 रन काढून ते मॅच जिंकलेले आहे. त्याच्यात मॅन ऑफ the match जे ठरलेले आहे ते सतायू साठे म्हणून अप्रेंटिसशिप आहे, ते मॅन ऑफ the match ठरलेले आहे.